नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर लोकसभेचे इतर उमेदवार अजून निश्चित नसतानाच उबाठाच्या भारती कामडीने हजारो समर्थकांच्या साक्षीने भरला फॉर्म. पालघर लोकसभेची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असताना अजूनही इतर पक्षाकडून उमेदवारी निवड चाचणी होताना दिसत असून नाव मात्र गुलदस्त्यातच आहे. अशा अवस्थेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून महाविकास आघाडीकडून सौ भारती कामडी यांनी आज उमेदवारी कधीच निश्चित करून आज त्यांनी हजारो समर्थकांच्या साथीने साक्षीने महाविकास आघाडीचे उबाठाचे आदित्य उद्धव ठाकरे, माकापाचे आमदार विनोद निकोले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार सुनील भुसारा, जिल्हाध्यक्ष व इतर पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या समक्ष आपला उमेदवारी अर्ज दोन स्वरूपात दाखल करण्यात आला व सर्व कार्यकर्त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन सुद्धा केले. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.